गुड इव्हनिंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. केंद्र लोकसेवा आयोगानं दोन हजार अठरा सनदी सेवेचा अंतिम निकाल अ, सुमारे एक दोन तासापूर्वी जाहीर केलेला आहे आणि त्यात सातशे एकोणसाठ पदांपैकी साधारणतः नव्वद विद्यार्थी हे महाराष्ट्रातील आहेत आणि मला असं वाटते की ही समाधानाची बाब आहे. या निकालाच्या बाबतीमध्ये दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी मला अधोरेखित कराव्याशा वाटतात. त्यातली पहिली जी बाब आहे, वैभव गोंदणे जो यावर्षी ट्वेंटी फिफ्थ रँक घेऊन पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी झालेला आहे. अ, या परीक्षेकडं वळू इच्छिणारे सगळे जे काही तरुण तरुणी असतील त्यांच्यासाठी ही प्रेरणादायी बाब आहे. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे जी वैभवला संदर्भ घेऊन आपल्याला लक्षात घेता येते, वैभव सारखेच जवळपास दहा एक विद्यार्थी या परीक्षेमध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी झालेले आहेत. ही ही बाब मला असं वाटते की अधोरेखित करणं महत्त्वाची आहे. याखेरीज अ, जसं मी सुरुवातीला म्हणालो की दरवर्षीप्रमाणे एकूण पदसंख्येच्या आठ ते दहा टक्के विद्यार्थी महाराष्ट्रातील असतात आणि यावर्षीही तो एका अर्थानं आकडा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी मेंटेन केलेला आहे. ही महत्त्वाची बाब आहे. अ, युनिक संस्था अ, पुणे, मुंबई आणि दिल्ली या तिन्ही ब्रांचेसचे मिळून जवळपास पन्नास एक विद्यार्थी या अंतिम यादीमध्ये यशस्वी झालेले आहेत. आणि त्यातली एक लक्षणीय बाब मला तुम्हाला सांगावीशी वाटते, शेअर करावीशी वाटते. आपल्या संस्थेमध्ये राज्यशास्त्राचा विषय आणि त्या संदर्भातलं वेगवेगळ्या पातळीवरचं प्रशिक्षण घेऊन सुमारे पंधरा विद्यार्थी या वर्षीच्या अंतिम यादीमध्ये झळकलेले आहेत. त्यातील तृप्ती धोडमिसे या एकूण सोळावी रँक घेऊन, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये त्यांची सिक्स्टीन्थ रँक आहे, त्यांचा राज्यशास्त्र हा वैकल्पिक विषय आहे. मला असं वाटतं की ही बाब महत्त्वाची आहे. आयुषी सिंग ज्या दिल्ली ब्रँचच्या विद्यार्थिनी आहेत, एटी सिक्स्थ रँक त्यांची आहे, त्यांचाही राज्यशास्त्र विषय अ, वैकल्पिक विषय होता. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला या निकालाची काही वैशिष्ट्ये लक्षात घेता येतात. मी पुन्हा एकदा या यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.